खुलताबादमध्ये एमएसईबीच्या दुर्लक्षित कारभारामुळे नागरिकांना कमी व्होल्टेजचा त्रास सहन करावा लागतोय. नियमित बिल भरून सुद्धा फॅन, फ्रीज आणि एसी बंद ठेवावे लागतात. याचं कारण म्हणजेच व्होल्टेज कमी आहे. तक्रार करूनही काहीच उपाययोजना केल्या जात नाहीयेत. अधिकारी गव्हाणे पाटील यांच्यावर तक्रारी वाढल्या तरी सुद्धा त्यांच्यावर कसल्याच पद्धतीची कोणतीच कारवाई केली जात नाहीये. आता या सगळ्या गोष्टींमुळे नागरिकांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात एमएसईबीच्या हलगर्जी कारभारामुळे नागरिक हैराण झालेत. नियमित वीज बिल भरूनही व्होल्टेजची अडचण कायम आहे. फॅन, कूलर, फ्रीज, एसी काहीच वापरता येत नाही. अधिकाऱ्यांना फोन केला तर उत्तर नाही. काही व्यावसायिकांनी स्वतःच्या पैशातून डीपी बसवायचा प्रयत्न केला, पण एमएसईबीने नकार दिला. दरवेळा तक्रार करूनही दरवेळा तक्रार केल्यानंतर सुद्धा एकशे पन्नास ते दोनशे रुपये घ्यावे लागतात, पण प्रश्न काही सुटत नाहीत. एमएसईबीचे अधिकारी गव्हाणे पाटील यांच्यावर वारंवार तक्रारी असूनही अजून कोणतीही कारवाई केलेली नाही. आता नागरिक आणि व्यावसायिक काय करतील आणि उच्च अधिकाऱ्यांनी यावर ठोस पावलं आता उच्च अधिकारी उचलतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
अ, सर, तुम्ही इकडचे स्थानिक नागरिक आहात आणि तुमची एक तक्रार होती की इकडे वारंवार काहीतरी व्होल्टेजचा प्रॉब्लेम येतो आणि एम एस सी बी वाले पण काही हे नाही. म्हणजे एक सविस्तर तुम्ही सांगा काय प्रॉब्लेम काय आहे आणि कशामुळे काय चालू आहे?
ॲक्च्युली माझ्या इथे घराचं काम चालू आहे आणि अर्धवट काम झालेलं आहे.
हं.
आम्ही थोडं राहायला आलेलो आहे आणि मागे आमची मिसेस वगैरे आ- आजारी होती म्हणून आम्ही बिल भरलं नव्हतं. तर नंतर मग आमचं मीटर काढण्यात आलं. नंतर आम्ही गेलो तर ते आमचे इथले जे ऑफिसर आहेत गव्हाणे पाटील, ते म्हणाले की नाही, आमच्या तुमचं मीटर नाही आहे आता आमच्याकडे, तुम्हाला नवीन स्मार्ट मीटर लावावं लागेल. आणि एक मोठी त्यांनी प्रोसिजर सांगितली. नंतर आम्ही थोडासा दबाव टाकला तर त्यांनी म्हणून आमचं मीटर लावून दिलं. पण नंतर काय झालं की आमच्या इथे व्होल्टेज खूपच कमी आहे आणि आमचे पंखे किंवा आमचा एक छोटा कूलर पण चालत नाही. आमच्या लहान माझी एक नात आहे आणि इथे उन्हाळा पुष्कळ झालेला आहे. तर ते आम्ही आमचा ए सी आहे तो लावला तर त्याला ए सी पण चालत नाही. आम्ही दहा हजार रुपये खर्च करून इन्व्हर्टर स्टॅबिलायझर पण आणला तरी पण काय होत नाही. आणि इतका व्होल्टेज कमी आहे की प- पंखा वगैरे तो खूप स्लो फिरतो आणि तो गरम पण खूप होत आहे. तर या संदर्भात आम्ही काय आम्ही म- म- गव्हाणे पाटलांना वगैरे फोन केले, त्यांना भेटलो वगैरे, पण ते फोन पण माझ्या उचलत नाहीत. आणि त्यांचे असिस्टंट आहेत, त्यांनी मागे तीन वायरी ज्या जातात त्या पण त्यांनी चेंज करून बघितल्या. प्रत्येक वेळी आम्ही त्यांना वेळोवेळी त्यांची जी फीज आहे ऑफिशियल की अनऑफिशियल मला माहीत नाही, ती त्यांना आम्ही दिलेली आहे. तर माझा आमची समस्या
किती असे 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 म्हणजे असे दरवी त्यांनी फीज ऑफिशियल किंवा अनऑफिशियल जे काय आहे, त्यांनी तुमच्याकडे मागणी किती पैशाची केली होती?
तरी पण ते दीडशे दोनशे अडीचशे असे काहीतरी सांगतात, तीनशे साडेतीनशे. तर मला काय वाटलं बाबा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय, मग ते तर काय आपल्या म्हणून मग मी देत आलो, पण त्यांना काही सोल्युशन नाही अजून.
म्हणजे एवढा वारंवार तुम्ही फीस दिल्यानंतर पण तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही.
नाही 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 बिलकुल नाही.
मग आता सध्या काय त्रास आहे तुम्हाला?
आता त्रास आहे का व्होल्टेज इतका कमी आहे, इतका कमी आहे की माझे फ्रीज पण बिघडू शकतो, टी व्ही पण बिघडू शकतो आणि पंखा पण काही चालतच नाही, छोटा कूलर पण नाही चालत आणि ए सी तर खूपच लांबची गोष्ट आहे.
त्यांनी कारण काय सांगितले?
त्यांनी कारणं काय सांगत नाही. त्याचा काय गा ग्रामीण इलाका येतो, पण ग्रामीण इलाका येतो तो ग्रामीण इलाक्याला पण आणि तोच रेट आहे एम एस सी बीचा आणि शहरीला पण तोच रेट आहे. आतापासून मी जेव्हा जेव्हा मी एम एस सी बीचं बिल जनरेट होतं त्या दिवशी मी पे- पैसे भरतो. मग आम्ही ह्या संदर्भात आमच्या पालकमंत्र्यांना अं, त्यांच्याशी बोलू, संजय शिरसाट साहेबांशी बोलू की आमचे जे इथले जे आमदार आहेत प्रशांत बंब त्यांच्याशी बोलू की अजून एम एस सी बीच्या प्रसा प्रकाशगड ऑफिसला कंप्लेंट करू, काय करावं मला काय सुचत नाही.
नाही तर मग आम्हाला एक सांगा, तुमची शेवटची मागणी काय?
माझी मागणी अशी आहे की आम्हाला आमच्या आजूबाजूला पण काही कमर्शियल एरिया आहे, तर सगळे लोक मिळून एक सेपरेट डी पी पण स्वतःच्या पैशाने घ्यायला तयार आहेत, पण एम एस सी बी जराही देखील सहकार्य करत नाही आणि आडमुठे धोरण आहे आणि मनमानी चाललेली आहे त्यांची. ठीक आहे.
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.